शेतकरी मित्रांनो, या रब्बी हंगामात जास्त उत्पादन, चांगला बाजारभाव आणि कमी खर्चात हरभरा घ्यायचा आहे का? मग या हरभऱ्याच्या जास्त उत्पादन देणाऱ्या जातींची माहिती पाहायला विसरू नका. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वेदांत वरकडे स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात हरभऱ्याचे क्षेत्र दरवर्षी वाढते, पण योग्य जातीची निवड केली तरच उत्पादन आणि नफा दोन्ही वाढतात. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत या रब्बी हंगामासाठी सर्वोत्तम हरभऱ्याच्या जाती, ज्यांना कृषी विद्यापीठांनी आणि शेतकऱ्यांनी विश्वास नोंदवला. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या जातींची पूर्ण माहिती मिळेल, ज्यामुळे तुम्हाला एक अंदाज येईल की तुमच्या शेतामध्ये कोणती व्हरायटी लावायची आणि कोणती व्हरायटी नाही. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिली व्हरायटी जी आपण हरभऱ्याची पाहणार आहोत ती आहे दफ्तरी 21. हरभरा शेतीमध्ये अनेक जाती उपलब्ध आहेत, परंतु दफ्तरी 21 ही एक अत्यंत लोकप्रिय हरभऱ्याची जात आहे, जी महाराष्ट्रातील शेतकऱ्यामध्ये मोठी लोकप्रिय आहे. या जातीची उत्पादन क्षमता आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगली असल्यामुळे ही हरभऱ्याची व्हरायटी जास्त उत्पादन मिळवून देते. मित्रांनो, या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर 100 ते 110 दिवसामध्ये ही हार्वेस्टिंगसाठी येते. तुम्हाला या व्हरायटीची लागवड करताना एकरी 25 ते 30 किलो बियाण्याची आवश्यकता लागणार आहे. आता आपण पाहूयात या व्हरायटीचे वैशिष्ट्ये. दफ्तरी 21 ही एक हरभऱ्याची सुधारित आणि उत्पादनक्षम जात आहे. तसेच ही जात महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये यशस्वीपणे घेतली जाते. या व्हरायटीचा आणखीन एक गुणधर्म म्हणजे विविध कीड व रोगास प्रतिकारक आहे. आणि या व्हरायटीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे दफ्तरी 21 हिची उत्पादन क्षमता चांगली असल्यामुळे ही व्हरायटी कमी खर्चात अधिक नफा मिळवून देते. जर या व्हरायटीच्या उत्पादनाचा जर विचार केला तर जिरायतीसाठी 10 ते 12 क्विंटल आणि बागायतीसाठी 15 ते 17 क्विंटल पर्यंत उत्पादन तुम्हाला मिळवून देते. दुसरी व्हरायटी जी आपण पाहणार आहोत ती आहे जॅकी 92 18. जॅकी 92 18 जिरायती आणि बागायती पेरणीसाठी योग्य अशी ही हरभऱ्याची व्हरायटी आहे. आणि जर आपण या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर 105 ते 110 दिवस आहे. मित्रांनो, या व्हरायटीचा कालावधी कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना या व्हरायटीमुळे लवकर फायदा होतो. आणि या व्हरायटीची लागवड करताना तुम्हाला 30 ते 32 किलो बियाण्याची आवश्यकता लागणार आहे. 30 ते आता आपण पाहूयात या व्हरायटीचे वैशिष्ट्ये. या व्हरायटीमधील दाणे हे टपोरे आहेत, ज्यामुळे उत्पादन हे आकर्षक दिसते. तसेच हे वाण मर रोगास प्रतिकारक्षम असल्यामुळे व्हरायटीचे उत्पादन तुम्हाला चांगले मिळते. आणि जर या व्हरायटीच्या उत्पादनाचा जर विचार केला तर जिरायतीसाठी 7 ते 8 क्विंटल उत्पादन मिळते. आणि जर बागायतीसाठी जर तुमचे व्यवस्थापन जर चांगले असले तर 14 ते 15 क्विंटलपर्यंत तुम्हाला उत्पादन मिळू शकते. तिसरी व्हरायटी आहे विजय. विजय ही सुद्धा एक हरभऱ्याची जास्त उत्पादन देणारी वाण आहे. तसेच या व्हरायटीची लागवड करून बऱ्याच शेतकऱ्यांनी चांगले उत्पादन एकरी मिळवलेले आहे. या व्हरायटीचा कालावधी पाहिला तर 110 ते 115 दिवस आहे, म्हणजे 110 ते 115 दिवसामध्ये ही काढणीसाठी येते. आणि या व्हरायटीची लागवड करताना तुम्हाला 25 ते 30 किलो बियाण्याची एकरी आवश्यकता लागणार आहे. या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर ही व्हरायटी सुद्धा मर रोगास प्रतिकारक्षम आहे. ही व्हरायटी मर रोगाला प्रतिकार करते, त्यामुळे पिकाचे नुकसान कमी होते. तसेच या वाणाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हे वाण पाण्याचा ताण सहन करते, त्यामुळे कोरडवाहू परिस्थितीमध्ये सुद्धा चांगले उत्पादन मिळू शकते. ही व्हरायटी जिरायती, बागायती आणि उशिरा पेरणीस योग्य आहे. या व्हरायटीचे उत्पादन पाहिले तर जिरायतीसाठी 7 ते 8 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळते आणि बागायतीसाठी 13 ते 14 क्विंटलपर्यंत उत्पादन तुम्हाला मिळू शकते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर यंदाच्या रब्बी हंगामामध्ये हरभऱ्याची लागवड करण्याचा जर विचार करत असाल तर कृषी विद्यापीठाच्या माहितीनुसार हरभऱ्याची जिरायती लागवड ही 20 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबरपर्यंत केली जाते. तसेच हरभऱ्याची बागायती लागवड ही 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबरपर्यंत केली जाते. आणि तुम्ही जर हरभऱ्याची उशिरा लागवड करणार असाल तर जास्तीत जास्त डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुम्ही हरभऱ्याची लागवड करायला पाहिजे. चौथी व्हरायटी आहे दिग्विजय. ही सुद्धा हरभऱ्याची एक चांगली उत्पादन देणारी व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीचा कालावधी हा 90 ते 95 दिवस आहे, म्हणजे ही व्हरायटी कमी कालावधीमध्ये काढणीसाठी येते, जेणेकरून शेतकऱ्यांना लवकर फायदा होतो. आणि या व्हरायटीची लागवड करताना तुम्हाला 30 किलो बियाण्याची गरज लागणार आहे. या व्हरायटीचे वैशिष्ट्य आहेत मर रोगास ही व्हरायटी प्रतिकारक्षम आहे, जास्त उत्पादन मिळवून देते. तसेच या व्हरायटीमध्ये दाण्यांचा आकार हा टपोरा आहे. आणि शेवटचे वैशिष्ट्य म्हणजे जिरायती, बागायती आणि उशिरा पेरणीस योग्य. या व्हरायटीचे उत्पादन पाहिले तर जिरायतीसाठी 7 क्विंटलपर्यंत तुम्हाला उत्पादन मिळते आणि बागायतीसाठी 12 ते 13 क्विंटलपर्यंत तुम्हाला या व्हरायटीपासून उत्पादन तुम्हाला मिळू शकते. आणि पाचवी व्हरायटी जी आपण पाहणार आहोत ती आहे अंकुर सीड्सची चिराग ही व्हरायटी. ही सुद्धा हरभऱ्याची एक अशी जास्त उत्पादन मिळवून देणारी व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीचा कालावधी हा अंदाजे 100 ते 110 दिवस आहे, म्हणजे ही व्हरायटी 100 ते 110 दिवसामध्ये काढण्यासाठी येते. आणि या व्हरायटीची लागवड करताना तुम्हाला 30 किलो एकरी बियाण्याची आवश्यकता लागणार आहे. जर या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर ही व्हरायटी मर रोगास प्रतिकारक आहे आणि या व्हरायटीमध्ये पिवळ्या रंगाचे दाणे तुम्हाला दिसून येतील. तसेच या व्हरायटीमध्ये एका घाट्यामध्ये 2 दाणे असतात. आणि या व्हरायटीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या व्हरायटीला दुसऱ्या व्हरायटीपेक्षा बाजारामध्ये 100 ते 200 रुपयांनीच जास्त भाव मिळतो.
त्यामुळे तुम्ही विचार करू शकतात की या व्हरायटीची लागवड करायची की नाही. तसेच ही व्हरायटी हरभऱ्याच्या उशिरा पेरणीस योग्य आहे. आणि जर आपण या व्हरायटीचे उत्पादन पाहिले तर जिरायतीसाठी तुम्हाला 8 ते 10 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळू शकते आणि बागायतीसाठी जर तुम्ही चांगले व्यवस्थापन केले तर तुम्हाला एकरी 15 क्विंटलपर्यंत तुम्हाला उत्पादन मिळू शकते. सहावी व्हरायटी आपण जी पाहणार आहोत ती आहे विशाल. ही सुद्धा हरभऱ्याची जास्त उत्पादन मिळवून देणारी व्हरायटी आहे. ही व्हरायटी तुम्हाला एकरी 15 क्विंटलपर्यंत तुम्हाला उत्पादन मिळवून देते. जर आपण या व्हरायटीचा कालावधी जर पाहिला तर 110 ते 115 दिवस या व्हरायटीचा कालावधी आहे. आणि या व्हरायटीची लागवड करताना तुम्हाला 25 ते 30 किलो बियाण्याची गरज लागणार आहे. आणि जर आपण या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर ही व्हरायटी मर रोगास प्रतिकारक्षम आहे. आणि या व्हरायटीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या व्हरायटीमध्ये पिवळ्या रंगाचे आणि टपोरे दाणे तुम्हाला दिसून येतील. ही सुद्धा हरभऱ्याची जास्त उत्पादन मिळवून देणारी व्हरायटी आहे. तसेच या व्हरायटीचे घाटे आकाराने मोठे तसेच गर्द हिरवे रंगाचे असतात. आणि शेवटचे वैशिष्ट्य म्हणजे ही व्हरायटी बाजारामध्ये सर्वाधिक मागणी असलेली व्हरायटी आहे. आणि जर या व्हरायटीचे उत्पादन जर पाहिले तर तुम्हाला जिरायतीसाठी एकरी 7 क्विंटलपर्यंत उत्पादन तुम्हाला मिळते आणि बागायतीसाठी तुम्हाला एकरी 15 क्विंटलपर्यंत तुम्हाला उत्पादन मिळू शकते. आणि शेतकरी मित्रांनो, जी शेवटची व्हरायटी आपण जी पाहणार आहोत ती आहे फुले विक्रम. या व्हरायटीचा जर आपण कालावधी पाहिला तर 105 ते 110 दिवस या व्हरायटीचा कालावधी आहे. आणि या व्हरायटीची लागवड करताना तुम्हाला 25 ते 30 किलो बियाण्याची गरज लागणार आहे. आणि जर आपण या व्हरायटीचे वैशिष्ट्य पाहिले तर व्हरायटीमध्ये जमिनीपासून 1 फुटावर घाटे लागतात. तसेच मित्रांनो, ही व्हरायटी जिरायती, बागायती आणि उशिरा पेरणीस योग्य आहे व सर्वाधिक उत्पादन देणारी व्हरायटी आहे. आणि या व्हरायटीचे उत्पादन जर पाहिले तर जिरायतीसाठी तुम्हाला एकरी 7 ते 8 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळते आणि बागायतीचा जर विचार केला तर एकरी 12 ते 13 क्विंटलपर्यंत उत्पादन तुम्हाला मिळू शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये एकूण हरभऱ्याच्या 7 व्हरायटीची माहिती पाहिली, ज्या की तुम्हाला या रब्बी हंगामामध्ये एकरी 15 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळवून देण्याची क्षमता ठेवतात. मग शेतकरी मित्रांनो, यंदा कोणती हरभऱ्याची व्हरायटी लावणार आहात खाली कॉमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच शेतीविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.